Deepali madam आलेले आहेत. सर्वप्रथम मी त्या मॅडमचे खूप खूप आभार मानते, कारण की त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याकडे आल्या. तर ते ॲक्च्युली हा कार्यक्रम उद्या होता, पण त्यांच्या ड्युटीमुळे आपण आज ठरवलेला आहे. आणि तुम्ही पण आल्या, त्यांचे पण खूप खूप आभार, कारण की आबा हे करताना लेडीज पाहिजेच मला. तुमचे पण सगळ्यांचे खूप आभार. मॅडम, तुम्ही दोन शब्द जरा बोलले तर बरं होईल, आम्हाला सांगितलं काय.
आदरणीय वीणाताई कारंडे मॅडम आणि उपस्थित सर्व महिला वर्ग, महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण सर्वजण मिळून इथे म्हणजे महिला दिन साजरा करायची सुरुवात केलेली आहे. अभिमानाची गोष्ट अशी की आल्यापासून माझी बहीण आहे पूजा, तिच्याकडून मी वीणाताई यांच्या म्हणजे सामाजिक कार्याबद्दल भरपूर ऐकते आणि यातून असं मला वाटतं की स्त्री ही नोकरी करणारी असो किंवा घरी गृहिणी असो, पण तिला ज्या क्षेत्रात तिला काम करायची संधी मिळेल तर तिथं ती स्वतःचं 100% देऊन, जर सोशल लाईफ असेल, सामाजिक कार्य करू शकत असेल तर तिथं 100% देऊन आपल्या सोसायटीतल्या एवढ्या महिला एकत्र करून आणि त्यांचंही एन्जॉयमेंट होते, आपलंही सामाजिक काम होते, अशा पद्धतीचं इतकं चांगलं कार्य तुमच्याकडून होते आणि ते पण एक सेवेच्या स्वरूपात होते. तर मलाही अशा व्यक्तिमत्वाशी माझी ओळख झाली आणि ह्याचाच मला अभिमान वाटतोय. आणि आम्ही काम करताना 12 तास त्याच्यापेक्षाही जास्त ड्युटी करतो, पण ज्या वेळेला असं कोणी आम्हाला सन्मान देतं ना, तर आम्ही जे करतो त्या गोष्टीचं सार्थक झाल्यासारखं वाटतं की आम्ही समाजातल्या ज्या घटकांसाठी करतो त्यातल्या काहींना तरी आमची कदर आहे आणि आपण अजून त्यांच्यासाठी आणखी काही केलं पाहिजे याचं प्रोत्साहन मिळतं. तुम्ही जो मला इथं बोलवून सन्मान दिलात आणि एवढ्या पवित्र ठिकाणी बोलवलं, इथून मला इथून पुढचं माझं कार्य करण्यासाठी खूप पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल, ताकद मिळेल आणि तुमचे सर्वांचे आशीर्वाद माझ्यासोबत राहतील असं मला आतून वाटतं. कुठलीही महिला माझ्याकडे आली, तिचं काम पोलीस स्टेशनशी संबंधित असो किंवा नसो, पण मला तिचं ऐकून घेणं महत्त्वाचं वाटतंय. कारण ज्यावेळेला तिला घरी कोणी ऐकणारं नसतं, समाजात कोणी ऐकणारं नसतं आणि कुठूनच तिला तिच्या प्रश्नाचं उत्तर ज्या वेळेला मिळत नसतं त्यावेळेलाच ती पोलीस स्टेशनची शेवटची पायरी चढते. त्यामुळे तिचा प्रश्न माझ्या दृष्टीने महत्त्वाचा असो किंवा नसो, पण ती काय म्हणते हे प्राधान्यानं ऐकून घेते मी, कारण मी गृहिणींची मनस्थिती काय असते हे मनापासून जाणते आणि त्यांच्या प्रश्नांचा तोडगा माझ्याकडून 100% निघतोच असं नाही. काही वेळेला मदत होते, काही वेळेला होत नाही, पण मी ज्या पद्धतीनं त्यांचं ऐकून घेते, ज्या पद्धतीनं त्यांचा रिस्पेक्ट करते, कारण त्यांचे प्रॉब्लेम फार मोठे असतात आणि कधी कधी फार छोटे असतात, पण ते त्यांच्या दृष्टीनं त्यांना न झेपणारे असतात. हे त्यावेळेला मी ऐकून घेते आणि त्यावेळेला मलाही वाटतं की मी महिला असून महिलांच्या भावना मी तिथे समजून घेऊन त्यांना त्यांच्यासाठी काहीतरी करू शकते. अशा अनेक कामं आहेत, अशा अनेक गरजू महिला आहेत की ज्या आमच्याकडे येतात, त्यांना मी मदत करते. पण तुम्ही माझा एवढा सन्मान केला तर आहे त्याच्यापेक्षा 10 पट ताकदीनं मी त्यांच्यासाठी इथून पुढं करेन असा शब्द देते आणि तुमच्या सर्वांचे आभार मानते.
महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण ज्या महिला एकत्र झाले आहोत, खरंच हा नारी शक्तीचा सन्मान आहे. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते तत्र रमन्ते देवता. म्हणजे जिथं नारीचा सन्मान आहे तिथंच भगवंताचं अस्तित्व आहे. आणि ते शंकरांनी ह्यावेळी तर म्हणजे आपल्या पाठीशी खरंच उभे आहेत की अर्धनारी नटेश्वर, महिला दिन आणि महाशिवरात्र एका दिवशी आलेले आहे आणि हा आपल्या नारी ह्याचा सन्मान आहे. आणि जी नारी शक्ती आहे ती वेगवेगळी जशी देवीची रूपं आहे आपण जी पूजतो, तसंच जी शक्तिशाली जे देवीचं रूप आहे त्या देवीच्या रूपातच मॅडमचं एक रूप आपल्याला आज इथं म्हणजे बघायला मिळतं. वेगवेगळी रूपं आहेत की आपण आधुनिक युगाच्या काय होत, आपण हिरकणीच आहोत. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपले हात जे सतत चालूच असतात ते त्यांना कधीसुद्धा हे नाही. त्याच्यातून ज्या महिला विशेष काहीतरी करतात त्याचा सन्मान आपल्या वीणाताईंनी म्हणजे केलेला आहे. तर त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते. तर आपल्या ज्या पाहुण्या आहेत त्यांचं नाव आहे दीपाली बळवंत पाटील. तर त्यांच्याबद्दल आपण थोडं जाणून घेऊया. पोलीस उपनिरीक्षक, लोणावळा शहर पोलीस ठाणे, पुणे ग्रामीण. दीपाली पाटील यांची जून 2015मध्ये MPSC Maharashtra police academy Nashik येथे निवड झाली. येथे एक वर्षाचं खडतर प्रशिक्षण पूर्ण करून पहिले पोस्टिंग विलेपार्ले पोलीस स्टेशन मुंबई येथे झाले. मुंबईमध्ये काम करत असताना महिला आणि बालकांचे विशेष विषयक गुन्हे, सायबर क्राईम, डान्स बार कारवाई, रस्ते अपघात असे गुन्हे हाताळून त्यांची खोल चौकशी करून.